चालू कर, चालू कर.
ए, लांबनं बोल की, खान झार वाजत
अहो, इकडे काम आहे हो जरा.
काय लांबनं बोल की.
लांब ना कसं बोलते ती इकडे.
मला एक सांगणार का?
सांगतो की.
हा?
हो.
नक्की?
नक्की सांगतो अहो.
पैसे आहेत का तुमच्याकडे?
आहेत आहेत.
सांगणार का?
हो, सांगतो सांगतो सांगतो.
पण लांबनं बोला जरा, लांबनं बोला. त्या तिथं एक पान टपऱ्या आहे.
इकडे.
तिथं बघा. हा हा.
देते ना?
दे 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 जा.
बर बर, आणि तुम्हाला सांगायचं ना?
हा.
बर बर.
कट कर, कट कर.
एक दे. अहो, हे नवा ते दुसऱ्या नाही. अहो, हे नो क्वार्टर क्वार्टर.
मग असं का मामा, पण आमच्या तिथं नाहीच की हो.
अहो, द्या की एक द्या. सकाळ ना कुठं क्वार्टर मिळालं राव, डोका अहो, मला व्हायबल होतंय हो.
आता नसलं कुठनं द्यावा? वायबळ होते तुमचं, परंतु का नाही इथं असल्याशिवाय देऊ का कसं देऊ?
पण असं करा, असू द्या काय हो का, 90 रुपयाला 100 रुपयाला देते ते, तो 150 रुपये देतो, पण द्या एक द्यायला लागते.
पण 150 द्यायला बरोबर आहे, पण इथं पाहिजे की.
पण तुम्हाला मी सांगतो की असू द्या, मला एक द्या आता.
हा? पण असल्याशिवाय देऊ का कसं देऊ, मला सांगा बरं.
आज मार्च एंडिंग आहे, असं मस्त आम्हाला बी वाटतंय तुमच्यामुळे तुम्ही देना, आम्हाला नवीन दिसल्यामुळे तुम्ही देना.
पण नाहीच, पण देऊ कुठनं?
बरं, एक एक द्यायला लागते.
आता अवघड झालं राव काय.
आयला.
हे, तसं नसतंय अहो, पण असल्याशिवाय देऊ का काय?
पाहुणा, असं करताय?
अहो, आता मी सांगोला चाललो राव, मला सांगतो म्हणून आणलं आणि तुम्ही हे लावलं आता इथं.
मग आता बघाय तुमच्या ओळखीन दिली तर का दुसरीकडे कुठे मिळते?
अहो, मी बाहेर जायचं आलोय हात करायला रस्त्यावर, मला माहित आहे बे.
अहो, दुसरीकडे कुठे मिळतंय का?
पण असल्याशिवाय
मला काय माहित नाही दुसरं, तुमचं बघा जावा.
मग असं करा की दोघाला दोन आणा, तुम्हाला एक घ्या आणि मी एक घेतो.
हा. नको आपल्याला, नको, उन्हात असले नको आपल्याला.
आता मगाशी म्हटलं सांगतो इथं मिळते.
अहो, इथं असं घेतली असती का अर्धीपर्यंत गेलो असतो, पण आता आता कुठं जाऊ हुडकत? आता मला माहित आहे बे, तुम्ही या गावात कुठं, ह्यांना विचारा कुठं मिळत्या. तुम्हाला माहित आहे मिळत्या कुठे?
कुठं मिळते?
अहो, इथं खाली मिळते इकडं चांदीकडे कुठं तर, पण इथं नाही.
अहो, नेमकं कुठे मिळते? जाऊन आणून द्या हो गाडीवर. गाडी द्या की तुमची जरा.
गाडी?
हा.
मग आता मी रस्त्यावर नाही, गाडी द्यायलाच बसलोय तुम्हाला.
तुम्हाला गाडी द्यायची ती, तुम्ही आलाय डुलत, तुम्हाला गाडी चालू तर करा येईल का?
अहो, माणसं आम्ही डुलवत आलोय मस्त आम्ही
मग तुम्हाला गाडी चालवायची बे.
पेट्रोलला 100 रुपये द्या, मी घेऊन येतो.
100 रुपये पेट्रोलला?
मग.
हा, काय राव, आमच्याकडे एवढे पैसे आहे दिले.
अवघड झालं की.
आता यांना पैसे बी द्यायचं नाही तर.
आणि सगळंच हे करायचं.
दारू बी पाहिजे.
मग काय राव, एक घेऊन एक पाडदिशी.
येतो घेऊन.
कितीला क्वार्टर आहे?
हो का? मग क्वार्टर 100ला द्या आणि 100 रुपये द्या याचं पेट्रोलचं, म्हणजे 200 रुपये द्या, मी तुम्हाला घेऊन येतो.
आयला अवघड झालं.
कशाचं अवघड व्हायचं, काय व्हायचं, सांगा नाही, सांगा नाही, जाऊ द्यावं आम्हाला.
अहो, सांगणार तर आहेच तुम्ही कुठली घेताय?
आम्हाला सांगून जायचं आहे. तुम्ही सांगताल ते घेतो का? डोकं खाऊ नका राव, उन्हात माझं मी गेलतो.
बसा की, बसा की पाहुणा अहो, आणा, तुम्ही आणा की जाऊन.
काय बसायचं आणि करायचं?
काही काय येडं झालं बिना राहू दे तिकडे.
अहो, पाहुणा, चावी द्या की देतो पैसे. चावी द्या, चावी द्या. चावी द्या की.
ए, चावी तू कोणा कोण ओळखीचा आहे माझ्या?
अहो, त्यांच्या जवळ द्या हो. अहो, ती ओळखी नाही ना तुमच्या.
कोण हे?
अहो, तुमच्या इथं पानपट्टी मोर उभं राहिली, तुमच्या ओळखीची
कोण बरं काढलं की.
सांग, सांग, सांग. हो, असली तर द्या की.
नाही नाही, अहो असल्यावर
अहो मार्चंट आहे नाही, आम्ही पोलिसांना दिसणार असं पोलीस नाही हो, आम्ही शेतकरी आहे. पिऊ द्या की अर्ध्या अर्ध्या, का पण पोटावर मारता
आता काय काय शेतीसारखं उगवायचं आहे खालनं ते का नाही क्वार्टर असल्याशिवाय देऊ का कसं देऊ?
अहो, पण पोटावर का म्हणून मारतात चला आमच्या तुम्ही?
बरं प्यायला लागलाय की पोटासाठी.
आम्हाला ते एक बघा आता. काय
हा, द्या पैसे, मी आणतो. द्या की पैसे.
द्या, द्या, तुमच्यापासून द्या की 100 रुपये कशाला आमचं घालू का?
माझं असले माझं असले
अहो, हाय, आता आता मला ते मगाशी मी हात करत उभा राहिलो होतो आणि तिथे एक माणूस आला, मला इथे मिळते म्हणला.
अहो पैसे, अहो, मला पैसे नकोत का?
अहो, तुम्हाला पैसेच आम्ही देणार आहे हो. तुमच्या आता तेलाला 100 मागताय तुम्ही म्हणताय.
आयला या अवघड आहे तुमच्या नादाला कराय का?
अहो, बरं, एक नाही, एक द्या.
ए, ए, ए.
एक द्या.
अहो नाही तर देऊ कुठनं?
एक द्या हो, उतारा घ्यायला लागतोय, उतारा घ्यायला लागतोय. लय डोकं दुखतंय असं फुटाची वेळ आली.
हो, इथं काय असं वायबल होतं हो.
हे आता तुमच्यामुळे माझं डोकं फुटायची वेळ आली आता.
अहो, काय ते माणूस आम्हाला इथं, आम्ही परगावचे एक तर.
मग तुम्हाला माहित नाही तर कशाला का नाही तुम्ही मागायला लागला हो?
अहो, माहित नाही त्या माणसाने आम्हाला.
अहो, सांगितलं म्हणून आम्ही 1 किलोमीटरवरून आलोय राव.
अहो माणसं काय बी सांगते ते.
काय बी काय सांगते काय बी काय सांगते ते.
तुम्हाला माहित आहे का? मग
बरं, द्या, द्या, एक
एक द्या, एक द्या.
अहो नाही तर कुठले देऊ?
अहो, एक आणा, एक आणा.
आता अवघड झालेलं आहे.
एक द्या. आम्ही का अहो का?
एक एक द्यायला लागतं, नाही तर बघा इथं आमची मृत्यू होईल बरं का तुम्हाला सांगतो.
हा, काय सांगता येत नाही बघा, आमचं काय सांगता येत नाही, त्यांना बी घ्यायला लागते. त्यांना आम्ही ते वाहनाला हात करत तो उभा राहिले होते, त्यांना मी म्हणलं चला तुम्हाला बी द्या सांगतो अर्धी, म्हणून घेऊन आलो.
पोलिसाला बोलून घेऊ का?
ए बाबा, घे जा, जा बोलून.
पोलिसाला आमचं आम्ही सांगतो.
हा.
आम्ही काय ती हे नाही.
मग?
DBI वाल नाही, DBI
तुम्ही माझ्याकडेच कशाला मागायला मग?
अहो सांगितलं आम्हाला तिथं एक जणानं.
सांगितलं तुमच्या गावाला सांगितलं.
कोण का गावाला तुम्हाला मला माहित आहे का?
अहो मी सांगितलं होतं, मलाच म्हणलं होतं तिथं उभा राहिला दुसरा माणूस, इथं मिळते, इथं घ्या जावा.
अहो नाही तर
अहो, हे वाहनाला हात करत माणूस उभा राहिला होता.
द्या की, द्या की, द्या की राव, राव,
म्या म्हटलं, विचारलं कुठे मिळते, ते म्हणले या पानपट्टीत मिळते म्हणून आलो.
हा. बरं पैसे द्या, घेऊन येतो.
अहो तुमच्या
माझ्याजवळ ना असल्यावर देत नाही.
तुम्हाला पैसे किती द्यायचे सांगा बरं.
हा?
तुम्हाला किती?
200 रुपये द्या.
200 रुपये राव नाही परवडत.
मग जाऊन यायचं एक दुकान का ना, दुकानात इथं कोण आहे का?
दुकानात आम्ही बसतो की.
ए, पण तू थांब येता.
तुम्ही बसा.
2 मिनिटं शांत व्हा. तुम्ही मालक शांत बसाव. तू कशाला आणलं? झक मारा आम्हाला इकडं. 10 रुपया, 10 रुपया चला सांगतो म्हणून. आता काय झालं?
तुम्हीच काय म्हटलं मिळते.
हा, मग मला सांगितलं मिळते म्हणून मिळते. मला माहित आहे, मी ह्या गावातला नाही.
मग तुम्ही म्हटलं मिळते म्हणून मी तुम्हाला घेऊन आलो हो. माझी काय चूक आहे?
मग आता चूक कोणाची? आमची आहे?
मग घ्या की तुम्ही एक क्वार्टर
त्यांच्या हातापाया पडतो, नाही म्हणते ते ना.
एक क्वार्टर पैसे.
कालवा करायला नाही, जास्त ना वरडाय नाही इथं.
अहो, वरडत नाही की हो.
तुम्हाला आधीच प्यालाय तुम्ही.
चल उठ इथनं, जा. 10 रुपया लागला कुठं आलाय?
दहा रुपया नाही लागला.
खाल्ले, डोकं खाल्ले मगापासून. चालेल ना?
एक नंबर.